तर आज ना मी चवळीची भाजी केली, तर माझ्या मुलीला ना चवळीची भाजी अजिबात आवडत नाही. तर म्हटलं चला काहीतरी तिच्यासाठी चटपटीत आणि झणझणीत करूया. तर माझ्याकडे ह्या मिरच्या होत्या, ह्या भावनगरी मिरच्या आहेत, स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्यानंतर हे बघा अशा प्रकारे कट करून याच्या आतील बिया वगैरे ना काढून घ्यायच्या. ह्या बिया काढल्या नाही तरी चालतात, अजिबात तिखट राहत नाही. त्यानंतर मी एक वाटण तयार करणार आहे. इथे शेंगदाणे थोडे मी भाजून घेत आहे. त्यानंतर तीळ टाकलं आणि सुकं खोबरं, त्यानंतर थोडंसं खसखस टाकलं आणि हे सर्व छान असं भाजून घेतलं. त्यानंतर हे सर्व मिक्सरमध्ये टाकलं आणि त्यानंतर यामध्ये टाकलं तिखट, मीठ आणि हळद आणि हे सर्व छान असं पावडर करून घेतलं. हे बघा मस्त छान असा जादुई मसाला झाला. आता हा जो जादुई आणि <clears throat> चटपटीत मसाला जो आहे ना आपण भरूया या मिरच्यांमध्ये. मस्त दाबून दाबून भरायचा आहे. बघा मिरच्यांमध्ये सर्व मसाला भरून घेतलेला आहे. आता एका कढईमध्ये थोडं जिरं, मोहरी आणि कढीपत्ता असा तोडून टाकायचा, म्हणजे स्वाद खूप छान येतो. आता हे सर्व छान तळतळलं की यामध्ये ना ह्या भरल्या मिरच्या मस्त अशा फ्राय करून घ्यायच्या आणि वरून थोडा हा मसाला टाकायचा, शिल्लक राहिलेला जिरा मसाला, थोडं तिखट मीठ हळद टाकूया आणि 5 मिनिटं वाफेवर शिजवून घ्यायचं. हवं असेल तर थोडं पाणी शिंपडू शकता. हे बघा मस्त अशी झटपटीत आणि झणझणीत मिरची तयार झाली. अशी मिरची जर ताटात असेल ना तर भूक नसताना सुद्धा तुम्ही नक्की जेवाल. तर इतकी मस्त छान चटपटीत मिरची तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा. हां, मराठी किचन विथ मनीषा. हे बघा ही मिरची जी आहे ना भाकरीसोबत खूप अप्रतिम लागते. तोंडाला पाणी सुटलं की नाही?